रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? आज आपण बनवतोय दोडक्याची काळे मसाल्यातली भाजी. तर इथे मी 2 दोडके घेतलेले बघा, एकदम फ्रेश आणि असे एकदम ताजे असे दोडके घेतलेले. त्याच्यासाठी आपल्याला काळे मसाल्यामध्ये बनवायचे. तर काळे मसाल्यामध्ये बनवण्यासाठी इथे घेतले मी कांदा भाजून, धने भाजून घेतलेले, इथं थोडेसे हरभऱ्याची डाळ, तांदूळ, बाजरी असे भाजून घेतलेले. त्याच्यावर येसूर बनला जातो, त्याच्यामुळे इथं आपल्याला डाळ, तांदूळ आणि बाजरी भाजून घ्यायची. इथं थोडंसं खोबरं भाजून घेतलेले आणि इथं 5 हिरवी मिरची मी भाजून घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे इथं. तर हे सगळं आपल्याला बारीक दळून घ्यायचं आहे. तर इथं सगळा मसाला छान असा मी भाजून घेतलेला आहे. याला बिना तेलाचा भाजलेला आहे, तेल अजिबात वापरलेलं नाही. आपल्याला नंतरून तेल वापरायचं आहे मसाल्याला. तर इथं मी सगळं काही बिना तेलाचं भाजलं. इथं 2 दोडके घेतली, कोथिंबीर घेतलं, आलं घेतलं. इथं मी कोथिंबीर दळायला घेतली, वाटायला घेतलेली. याच्यात आपल्याला आलं घालायचे नाही. पहिले लोक, जुने लोक जे भाजी बनवायची ना तशी आपल्याला भाजी बनवायची. पहिले लोकांना काही आलं नव्हतं, कोथिंबीर नव्हती, काही जे असेल ते घालायचे आणि तशी भाजी करायची. तर आता आपल्याकडं आपण कोथिंबीर घालणार आहोत, पण आलं काही घालायचं नाही आपल्याला. तर इथे मी दोडके बघा साळून घेतले. आता कट कसे करायचे ते आपल्याला बघायचे. तर त्याच्या आधी आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे. मसाला बारीक करून घ्यायचा, कोथिंबीर कट करून घ्यायची आणि हे पण दोडके पण कट करून घ्यायचे. तर इथं काय आपण आलं वगैरे काही घालणार नाही भाजीला. तर चला मसाला बारीक करून घेऊया. इथं आपल्याला दोडकं कट करून झालेलं आहे आणि मसाला पण बारीक करून झालेला आहे. एकदम छान असा मसाला बारीक करून घ्यायचा आणि दोडका असा कट करून घ्यायचा का दोन्ही बाजूनी मसाला त्याच्यामध्ये घुसला पाहिजे. तर इथे बघा आतमध्ये जॉईंट आहे, जॉईंट राहायला पाहिजे. दोन्ही बाजूनी आपण इकडून कट केले का दोन्ही साईडनी पण आपल्याला थोडं थोडं इथपर्यंत कट करून घ्यायचं, छान अशी कट करून घ्यायचा. काही काही माझ्याकडून पूर्णच कट झालेत, हे असं होऊन जातं, तर काही हरकत नाही, त्याच्यात पण मसाला गेला पाहिजे. पण करताना कट करताना जरा थोडंसं जपून करा. तुम्हाला माझ्यावाले रेसिपी कशी वाटते कशी नाही मला कमेंटमध्ये कळवत जा. खेड्यातली रेसिपी असते, आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करत जा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबत जा, म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटत जातील. तर चला आता आपण मसाल्याला परतून घेऊया. इथे कढई छान अशी गरम झालेली आहे, आपण तेल घालून घेऊया. तेल छान असं गरम होऊन द्यायचं आपल्याला, मग त्याच्यात मसाला घालून घ्यायचा आहे. तोपर्यंत कोथिंबीर कट करून घेऊया. ही जी कात्री आहे ती माझ्या आईची कात्री आहे. माझी आई बिड्या बांधायची ना, बिड्या बांधायची कात्री ही. तर माझ्या आईचं पण नाव कुठेतरी निघालं पाहिजे. खूप छान कात्री, माझ्या आईची शेवटची आठवण आहे. खूप छान कट होतंय ना. तर आता आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे, मसाला घालून घेऊया.
मसाला तेलामध्ये छान परतून घ्यायचा. मसाला छान असा परतून घ्यायचा आहे, खाली लागू नाही द्यायचा काही नाही. मस्तपैकी व्हिडिओ खूप मोठा नाही हो म्हणून मी सगळी तयारी आधीच करून घेत असते. सगळे मसाले वगैरे सगळे आधीच काढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला व्हिडिओ लय मोठा होत नाही. इथे मी कढीपत्ता आणि कोथिंबीर दोन्ही पण घेतलेले आहे. कढीपत्ता तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घातला नाही तरी चालेल, पण विषय असा आहे कढीपत्त्याचा, आता घरचा कढीपत्ता माझ्यावाला आणि जवळच्या जवळच आहे, त्याच्यामुळे काही मला काही लांब आणायला जायचं नाही, विकत आणायचं नाही, काही नाही. घरून घ्यायचं आणि लगेच घालायचं. आणि त्याच्यावाले कढीपत्त्याचे फायदे पण खूप आहे, तुम्हाला तर माहीतच आहे. त्याच्यामुळे मी कढीपत्ता प्रत्येक भाजीला घालते असं नाही, पण मला जर वाटलं तर मी घालतेच, शक्यतो कदाचित नाही घालत, पण कढीपत्त्याने भाजी खूप छान लागते आणि त्याच्यावाले केसांना पण खूप छान असा फायदा होतो, म्हणून मी कढीपत्ता घालतच असते. आता इथं मसाला आपल्याला छान असा परतून होत आलेला आहे, कढईला मसाला सोडायला लागलेला आहे. तर आता आपण इथं बाकीचे मसाले घालून घेऊया. इथं घेतलं मीठ मसाला, हळद, लाल मिरची पावडर आणि इथं घेतले थोडासा हिंग, सगळं घालून घेऊया. इथे एका वेळेस छान असं परतून घ्यायचं. कढीपत्ता कोथिंबीर पण घालून दिली मी लगेच. छान असं परतून घेऊया. बघा मसाला ऑटोमॅटिक कढई सोडून देतोय आता, त्याच्यामुळे आता आपल्याला पाणी घालून घ्यायचं. पाणी गरम करून ठेवलं तरी चालेल, पण मी आता काय पाणी गरम करेल नाहीये. आता लगेच त्याच्यात दोडके घालून देऊया आपण. इथे दोडके घालून घेतले आपण, छान असं परतून घ्यायचे ते. पूर्ण मसाला दोडक्यामध्ये गेला पाहिजे असं हलवून घ्यायचं. आणि आता त्याच्यात पाणी घालून घेऊया आपण. पाणी तुम्हाला तुमच्या अंदाजानुसार घालायचं, तुम्हाला घरात लोक किती आहे त्या लोकांनुसार, जेवढे घरात माणसं तेवढे पाणी घालून घ्यायचं, म्हणजे भाजी पुराल अशी. तर आता इथे मी माझ्या घरात माणसं तेवढे तेवढं मी पाणी घालून घेणार. भाजी कितपत लागते तुम्हाला कितपत नाही असं. काय होतं, शेगडीला व्होल्टेज वाढलं का ते खाली डागायला लागतं, डागून नाही द्यायचं आपल्याला, पटकन पाणी घालून घ्यायचं. गारच पाणी घातलंय मी इथं, एक तांबे पाणी घालून घेते. तुम्हाला मी सांगते, मसाला काढता वेळेस मी तुम्हाला सांगितलं नाही किती किती काय काय घेतले. तर मी मसाला ज्यावेळेस काढला त्यावेळेस 3 चमचे पोहे खायचे, 3 चमचे धने घेतले होते, 1 चमचा तांदूळ, 1 चमचा हरभऱ्याची डाळ, 1 चमचा बाजरी असं घेतलेलं होतं. आणि खोबरं पण असं एकच चमचा होता करून घेतलेला. त्याच्यामुळे मसाले काय तो तुमच्या अंदाजानुसार घातले तरी चालेल. मी इथं सगळं मोजून घेतलेलं होतं, पण मला स्टार्टिंगला सांगायचं लक्षात नाही म्हणून मी तुम्हाला आत्ता सांगते. तर आता आपण भाजी छान अशी उकळून घेऊया एकदा आणि नंतर बघू भाजीला तरी वगैरे कशी येते.
इथं आपल्याला भाजी बघा किती छान अशी मस्तपैकी झालेली आहे, तरी पण बघा किती छान आलेली आहे आणि एकदम अशी घट्टसर झालेली आहे. जशी खेड्यात भाजी असते ना तशी भाजी झालेली आहे. ही अजिबात अशी शहरातली भाजी नाही, एकदम खेड्यातली भाजी आहे. त्याच्यामुळे तिला तरी तेल कमी आहे, अजिबात तेलाचं प्रमाण एकदम तुम्ही बघितलं तर तेल किती टाकलं होतं, मी 2 टीस्पून असं तेल घातलेलं होतं. आणि इथं तेल बघा अजिबात वरती भाजीवर तेल आलेलं नाही. तर ही बिना तेलाची भाजी म्हणजे कमी तेलाची भाजी खूप छान लागते खायला. आणि दोडक्याची भाजी, वांग्याची भाजी जरी तुम्ही कोणती पण भाजी जर अशी बनवली तर खूपच छान लागते खायला. नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर याच्यामध्ये आपण भाजी करता वेळेस भाजीला फोडणी टाकता वेळेस 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून मीठ मसाला, 1 टीस्पून हळद असं घातलेलं होतं आणि अर्धा टीस्पून असं हिंग घातलेलं होतं. तर हे भाजीचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, मगाशी सांगायचे विसरले होते तर आत्ता सांगून देते. तर भाजी बघा इथं मस्तपैकी छान अशी भाजी आपल्यावाली तयार आहे आणि टेस्टी पण खूप छान आहे, वासच एवढा छान येतोय. याच्यात बाकीचे मसाले कुठलेच वापरायचे नाही, गरम मसाला नाही, गार मसाला नाही, बाकीचे कुठले मसाले वापरायचे नाही. एकदम असं साधी सिंपल भाजी जर बनवली तर खूप छान अशी भाजी होती. तर तुम्ही एकदा नक्की ही ट्राय करून बघा, ही भाजी खूप छान लागते खायला. म्हणजे अशा मसाल्याची भाजी कुठलीही बनवा, साध्या मसाल्यामध्ये जर बनवली तर खूप छान भाजी होते, खूप छान लागते. नक्की ही बाजरीच्या भाकरीबरोबर खूपच छान लागते, भातासोबत सुद्धा छान लागते. तर ही जर भाजीची रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटन सुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला. चला आजच्यासाठी धन्यवाद, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. नक्कीच नवीन रेसिपी घेऊन येते तुमच्यासाठी.